हे पहा, हा पण खूप छान असा आहे, एकदम डार्क किंवा नेगेटिव्ह प्रिंटिंग ज्याला म्हणत असतात ती नेगेटिव्ह प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे. हे पहा, हा स्कार्फ जो तुम्हाला इथे मिळत आहे हा युजली उन्हाळ्यामध्ये पसंत केला जातो, कारण की जे आपले लेडीज असतात किंवा टीनेजर्स असतात ते युजली या वस्तूला फेस बांधण्यासाठी किंवा गरमीहून बाहेर येण्यासाठी वापरत असतात. तर ही तीच वस्तू आहे, प्युअर मार्जिनेबल, छान अशी मार्जिन तुम्ही यामध्येही ॲड करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या Youtube Channel Ajmera Fashion. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, नाही आज मी तुमच्यासाठी नाही आणलेलं आहे, तुम्हाला घेऊन आलेली आहे आमच्या काउंटरमध्ये. आता ते काउंटर आहे दुपट्टाचं काउंटर. आता तुम्ही माझ्या बॅक साईडमध्ये इथे पाहत आहे खूप सगळे सॅम्पल्स आहेत, ह्या साईडला काही सॅम्पल लावलेले आहेत. जर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये व्हिजिट करायला येतात तर इथे काही सॅम्पल्स आहे आणि हेच आमचं इन हाऊस आहे जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वस्तू दाखवण्यात येतात. तर आता चला आपण एक एक करूया सॅम्पल्स, कारण की इथे खूप सगळे सॅम्पल्स आहे आणि त्यातून काही रँडम सॅम्पल्स मी तुमच्यासाठी घेतलेले आहेत. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की खूप इंटरेस्टिंग हा व्हिडिओ होणार आहे. तर चला सरळ जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे आणि ते म्हणजे नाजमीन बेसवर हा सॅम्पल तुम्हाला इथे मिळतोय. हे पहा, खूप छान असा दुपट्टा आहे आणि त्यावर आपण म्हणतो ना फुलकारी वर्क करण्यात आलेला आहे किंवा याला वुलनचं कामही म्हणतात, ते वुलनचं काम करण्यात आलेलं आहे. कलर हा पाहतायत, खूप अप्रतिम असा कलर आहे आणि तुम्हाला इथे सेट वाईज वस्तू मिळतात, म्हणजे की बाराचा सेट मिळत असतो, तर बाराचे बारा कलर त्यामध्ये वेगळे मिळत असतात, काही वेळा त्याचे कलर्स सोबत डिझाईनही वेगळे मिळतात. तर चला मी तुम्हाला दाखवते त्याचे जे सॅम्पल असतं ते. तर याची जी बंडलची गोष्ट करू तर हे पहा, ही पूर्ण अशी पॅकिंग तुम्हाला यामध्ये देण्यात आलेली आहे. हे पहा, आणि चला आपण पाहूया याचं खोलून ही पॅकिंग कशी आहे. तर हे मी ओपन केलं आणि जर मी त्याची इनसाईड गोष्ट करू एक सॅम्पल अजून, तर हा पहा, याच्यात ही फुलकारी काम करण्यात आलेलं आहे. दोघांची डिझाईन इथे वेगळी आहे आणि त्यामध्ये आज जे कलर्स आहेत हे सगळे कलर्स तुम्हाला इथे मिळत आहेत. तर एवढे सगळे अलग कलर्स पुरे सेटमध्ये मिळतात, तर तुमच्याजवळ चांगली कलर चार्टची व्हरायटी मेंटेन होत असते. तर I hope तुम्हाला ही वस्तू समजली असेल की होलसेलमध्ये सिंगल पीस नाही मिळत, तुम्हाला सेट वाईज इथे वस्तू घ्याव्या लागत असतात. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट डिझाईन, आणि ती म्हणजे की टोन टू टोन वर्क. आता याची पॅकिंग छान अशी करण्यात आलेली आहे, जेणेकरून हा कपड्याचा जो नवापणा नवेपणा असतो ना, तो नवीनपणा याचा जसा तसा जाणवून राहत असतो.
तर हे पण खूप छान असं सॅम्पल इथे मिळतंय आणि टोन टू टोन वर्क हे पहा. आता त्यामध्ये हा जो तुम्हाला इथे फ्लावरच्या पॅच मिळत आहे, तर पहिले तर रेशमचा धागा म्हणजे की एम्ब्रॉयडरीचा धागा इथे वापरण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये कपड्याचे फ्लावर बेस रेडी करण्यात आलेले आहे आणि ओव्हरऑल जो कपडा आहे ना हा नाजमीन बेसचा इथे तुम्हाला मिळत आहे. तर पहा खूप छान असं आहे आणि यामध्ये जर मी फ्लावरची गोष्ट करू तर तुम्हाला कॉन्ट्रास्ट फ्लावरही मिळत असतात आणि टोन टू टोनही. तर त्यानंतरची गोष्ट करू थोडी सिंपल सोबर पण अट्रॅक्टिव्ह वस्तू आणि ती म्हणजे की सा नाजमीन बेसचा हा दुपट्टा पर्टिक्युलर तुम्हाला मी इथे जो दाखवत आहे हे पहा. तर खूप छान असा हा पण सॅम्पल आहे. आणि जर मी गोष्ट करू याच्या कामाची तर हा पहा, हा क्रॅप नाजमीन तुम्हाला इथे मिळत आहे. क्रॅप नाजमीन जो असतो ना तो थोडा मऊ असतो आणि एकदम लाईट अँड वेट असतो, ज्याला म्हणतात ना ब्रीथेबल फॅब्रिक, तो ब्रीथेबल फॅब्रिक तुम्हाला इथे मिळत असतो. तर हा पहा एकदम नरम आहे, एकदम मऊ असं, हे पहा एका हातातून आरामाने निघत असतो. आणि त्याची जी एंडिंग आहे म्हणजे त्याची जी फिनिशिंग आहे बॉर्डर साईडला इथे मोती वापरण्यात आलेले आहे, जेणेकरून एकदम असा लुक वाईज वस्तू खूप छान अशी मिळेल तुम्हाला. आणि जर याची गोष्ट करू तर जसं मी तुम्हाला सांगितलं की खूप सगळे कलर चार्ट यामध्ये अवेलेबल असतात, तर सेट वाईज वस्तू तुम्हाला इथे मिळत असतात. तर जाऊया पुढे थोडं आणि पाहूया वुलनमध्ये अजून कोणत्या प्रकारची कारिगिरी इथे करण्यात आलेली आहे. ही पहा, ही पण खूप छान अशी वुलनची कारिगिरी आहे, जाल कॉन्सेप्ट ज्याला म्हणतात. म्हणजे तुम्ही इथे पहा, हा इथून जुळलेला आहे, इथून त्याचा आकार संपतोय, परत जुळून इथे, परत इथून जुळेत जुळून पूर्णपणे हा एकाच धाग्याने याचं विविंग करण्यात आलेलं आहे. त्याला फुलकारी वर्क किंवा जाल कॉन्सेप्टही म्हणत असतात. तर हा वुलनच्या धाग्याने फुलकारी काम करण्यात आलेलं आहे. ही वस्तू ही तुम्हाला नाजमीन बेसवर आहे. याशिवाय तुम्हाला नेट बेस किंवा सिल्क बेस अशा वेगवेगळ्या बेसवर वस्तू मिळत असतात. तर वाव, आता हाही तुम्हाला क्रॅप जाल कॉन्सेप्ट ठेवण्यात आलेला आहे, पण त्यामध्ये तुम्हाला फॉईल मिरर वापरण्यात आलेला आहे. हे पहा, त्याचे जे इनसाइड तुम्हाला हे दिसत आहेत ना पॅचेस, त्या पॅचेसमध्ये क्रॅप मिररचा वापर करण्यात आलेला आहे किंवा फॉईल मिररचा वापर करण्यात आलेला आहे आणि त्याच्याने याचा एक चमकवाला लुक इथे मिळत असतो. आणि तुम्हाला जर मी याची गोष्ट करू तर तुम्हाला याची आयडिया इथे येईल की याचा लुक किती छान असा मिळणार आहे. आणि जर तुम्ही ह्या वस्तू तुमच्या दुकानात किंवा तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड कराल तर यामध्ये जेवढं जास्त तुम्ही म्हणतात ना व्हॅल्यू ॲडिशन केलेली असते ना, तेवढी चांगली तुम्ही यामध्ये मार्जिन ॲड करू शकता. तर I hope तुम्हाला आयडिया येत असेल मार्जिन किंवा कस्टमर सॅटिस्फॅक्शन कसं करायचं. आणि जर तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील तर काय करायचं, स्क्रीनवर जे नंबर तुम्हाला दिलेले आहे तिथे Call करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी माहिती तुम्हाला आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह देतील. आता ही जी पर्टिक्युलर तुम्हाला इथे देत आहे ही एकदम स्टायलिश वस्तू आहे. आता तुम्हाला वाटत असेल ही स्टायलिश कशी काय, तर हा जो कपडा आहे ना एकदम सॉफ्ट आणि मऊ आहे आणि एकदम मऊ असल्यामुळे याची फिनिशिंग ही तुम्हाला टोन टू टोन देण्यात आलेली आहे, जेणेकरून आजकालचे जे कस्टमर आहे ना ते रिस्टायलिंग करण्यामध्ये जास्त बिलीव्ह करत असतात. तर ही तीच वस्तू आहे रिस्टायलिंगसाठीची आणि ही बांधणी कॉन्सेप्ट इथे देण्यात आलेली आहे. आणि जसं तुम्हाला माहीत आहे बांधणी कॉन्सेप्ट आहे हा अगोदरच्या काळापासून चालत आलेला आहे आणि अजूनही पुढे चालणार आहे. तर हा एक बांधणीचा दुपट्टा आहे क्रॅप कपड्यामध्ये. ही तर झाली प्रिंटेडची गोष्ट किंवा त्यावर काही प्रकाराचं वर्क होतं. तुम्हाला जर व्हेरायटी हवी असेल प्लेनमध्ये तर ही एक वस्तू आहे तुमच्यासाठी प्लेनमध्ये घेऊन आलेली आहे. हे पहा, ही प्लेन बेसची वस्तू तुमच्यासाठी आहे आणि त्याची जी आउटर लाईन आहे ना त्यावर मोतीचं काम करण्यात आलेलं आहे. तर फिनिशिंगवाले मोती तुम्हाला इथे मिळत आहेत. कपडा खूप छान आहे आणि धुतल्यावरही याचा कलर जात नाही. आपण दुपट्टे खूप सगळे पाहिले, पण थोडी गोष्ट करूया स्कार्फची आणि ती म्हणजे की हे पहा, हा स्कार्फ जो तुम्हाला इथे मिळत आहे हा युजली उन्हाळ्यामध्ये पसंत केला जातो, कारण की जे आपले लेडीज असतात किंवा टीनेजर्स असतात ते युजली या वस्तूला फेस बांधण्यासाठी किंवा गरमीहून बाहेर येण्यासाठी वापरत असतात. तर ही तीच वस्तू आहे प्युअर मार्जिनेबल, छान अशी मार्जिन तुम्ही यामध्येही ॲड करू शकतात. आता जर मी कपड्याची लेंथची गोष्ट करू तर पूर्णपणे लेंथी कपडा तुम्हाला इथे मिळतोय. कलर यामध्येही खूप सगळे मिळतील, डिझाईन मिळतील. जसं फुलकारीची गोष्ट केली आपण, ओनली फुलकारी पाहिला आणि ओनली मिरर वर्क पाहिला, पण ही जी वस्तू तुम्हाला इथे मिळते ना त्यामध्ये फुलकारी आणि मिरर वर्क दोघांचा कॉम्बिनेशन करून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. आणि जर पुढे जाऊया तर वस्तू मिळेल तुम्हाला डिजिटल प्रिंटची. आता डिजिटल प्रिंट आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण की डिजिटल प्रिंटच्या साड्या, कुर्तीज, लहंगा आणि दुपट्टा कोणतीही वस्तू असो डिजिटल प्रिंटमध्ये आजकाल खूप ट्रेंडमध्ये चालू आहे आणि डिजिटल असल्यामुळे त्यामध्ये खूप सगळी मार्जिन ॲड करता येते. तर हे पहा, डिजिटल प्रिंटचे काही सॅम्पल्स मी तुम्हाला दाखवते. सिल्क बेसवर किती सगळ्या व्हेरायटी यामध्ये असू शकतात तर तुम्हाला आयडिया येईल. तर हे जे पर्टिक्युलर तुम्ही इथे पाहत आहेत पिंक बेसवर तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. हा पहा, पिंक बेसचा आहे. आणि जर तुम्हाला एकदम हॅवी डिजिटल प्रिंटिंग आवडत असेल ना तर तुम्हाला हे मिळत आहे. हे पहा, हा पण खूप छान असा आहे, एकदम डार्क किंवा निगेटिव्ह प्रिंटिंग ज्याला म्हणत असतात ती निगेटिव्ह प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे. आणि जाऊया थोडं पुढे आणि ते म्हणजे आपल्या ऑलमोस्ट इंडियाचं फेवरेट आणि ते म्हणजे बनारसी डिझाईन. आता बनारसी साडी तर कस्टमर्सला खूप आवडत असते, पण बनारसी दुपट्टा जो आहे ना त्याचीही खूप सगळे जास्त डिमांडमध्ये ही वस्तू आहे. तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे डिजिटल प्रिंटवर बनारसी दुपट्टा. तर हा इथे तुम्ही पाहत आहेत खूप छान असा आहे. कलर तुम्ही याचा पहा, अट्रॅक्टिव्ह कलर आहे. गोल्डन जरीचा यावर काम करण्यात आलेलं आहे आणि याच्यासोबतही तुम्हाला यासोबत खूप सगळ्या वस्तू अजमेरा फॅशनमध्ये मिळत असतात. जर ते तुम्हाला पाहायचं असेल किंवा तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल, तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. स्क्रीनवर दिलेले नंबर आहेत, Call किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे मिळेल. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.